राष्ट्रवादी आमदार अमोल मिटकरी व त्यांच्या गाडीवर झालेल्या हल्ला प्रकरणात मनसेच्या 13 कार्यकर्ते व नेत्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत. मिटकरींवरील हल्ल्यानंतर अकोल्यातील मनसे कार्यकर्त्यांशी थेट मनसे मुख्यालयातून संपर्क करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मिटकरींवर हल्ला प्रकरणात सहभागी असलेला मनसे सैनिक जय मालोकार याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती प्राप्त झाली आहे. राष्ट्रवादी आमदार अमोल मिटकरी यांच्यावर हल्ला प्रकरणात पोलिसांनी 13 मनसे सैनिकांवर गुन्हे दाखल केले आहेत. या प्रकरणात मनसे सैनिक जय मालोकार याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जय मालोकार याचा मृत्यू कसा झाला असा प्रश्न विचारला जात आहे. आमदार अमोल मिटकरी यांनी गुन्हा दाखल केलेल्या यादीत जय मालोकार यांचे नाव असून त्याचबरोबर इतर 13 लोकांचे नाव समोर आली आहेत. आमदार मिटकरी व त्यांच्या गाडीवर झालेल्या हल्ला प्रकरणात पंकज साबळे, कर्णबाळा दुनबडे, सचिन गालट, अरविंद शुक्ला, ललित यावलकर, जय मालोकार, मंगेश देशमुख, सौरभ भगत, रुपेश तायडे, दीपक बोडखे, मुकेश धोंडपडे, गणेश वाघमारे, प्रशंसा अंबेरे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या सर्व प्रकरणात पोलीस मनसे सैनिकांचा शोध घेत आहेत.